शुभविवाह या मालिकेच्या 24 ऑगस्टच्या भागामध्ये आता मात्र इकडे रागिणीवरती संशय आलेला असतो भूमीला आणि भूमीने देसाईंना फोन करून कन्फर्म केलेलं असतं की ज्या दिवशी तिने अलिबागला एका छोट्याशा गावामध्ये शरद गवंडाला शोधायला गेलेली असते, त्या गवंडाला शोधायला गेली असता तिला चुटपुट ती रागिणी दिसलेली असते आणि रागिणीला प्रश्न विचारला असता तिने सांगितलेलं असतं की त्या दिवशी मी ऑफिसमध्ये होते. मग भूमीच्या डोक्यामध्ये विचारचक्र सुरू होतं आणि भूमी विचार करते, मग आत्या माझ्याशी खोटं का बरं बोलल्या असतील? म्हणजे आत्यांना मी विचारलं होतं की तुम्ही अलिबागला गेला होतात का, तर त्या मला म्हटल्या की नाही, मी त्यावेळेला ऑफिसला होते. आणि देसाई तर सांगत आहेत की आत्या ऑफिसला आल्या नव्हत्या, काय असेल नक्की शरदला शोधायला आत्या तिकडे गेल्या होत्या का? आणि त्याच वेळेला शरदला शोधता शोधता त्या मला दिसल्या होत्या, पण नंतर त्यांनी नकार दिला. असा सगळा विचार करत आता भूमीच्या डोक्यामध्ये खूप मोठं विचार येतो की नक्कीच म्हणजे आता तांडेलची बायको आणि भानुशाली यांची भेट घडवून देणारी मध्यस्थी व्यक्ती दुसरी तिसरी कुणी नसून ती असणार आहे रागिणी आत्या. रागिणी आत्या या सगळ्यामध्ये काय इतकं सगळं हे करतायत असा विचार करत असतानाच तिकडे आता आकाश येतो. आकाश भूमीकडे पाहतो आणि तो भूमीला म्हणतो, भूमी काय बोलतेस तू? भूमी विचार करते, अरे बापरे, आकाशने हे सगळं माझं बोलणं ऐकलं असेल का? आणि भूमी म्हणते, अरे काही नाही, म्हणजे आजींचं रुटीन चेकअप करायचं आहे ना. यावरती आता इकडे आकाश म्हणतो, तू रागिणी आत्याचं नाव का घेतलंस? यावरती आता त्याला इकडे भूमी सांगते, खरं सांगू का, तर त्या दिवशी रागिणी आत्यांना पण बरं नव्हतं ना, तर मला असं वाटलं की आजींसोबत रागिणी आत्यांचं पण आपण चेकअप करून घेऊया का? आकाश म्हणतो, ही गोष्ट तू बरी बोललीस, माझ्या ही गोष्ट लक्षात सुद्धा नव्हती, याच्यामध्ये तू हे सगळं बोललीस ना ते मला बरं वाटलं. तू आता एक काम कर, मी रागिणी आत्याची अपॉइंटमेंट घेतो आणि तिला सुद्धा सांगतो. भूमी सांगते ठीक आहे, पण भूमी विचार करते, आकाश मला माफ कर, मी तुझ्याशी खोटं बोलले, तुझ्याशी खोटं बोलले त्यासाठी मला माफ कर, पण मला माहिती आहे की तुझी आत्यावरती किती श्रद्धा आहे ते, आत्यावरची तुझी श्रद्धा मी अशा पद्धतीने नाही तोडू शकत, कारण किती काही झालं ना तरी माझ्या हातामध्ये कोणताही पुरावा नाही आहे की सध्या आत्यांनी हे सगळं केलेलं आहे आणि पुरावा नसल्यामुळे मी ठोसपणे तुला काही सांगू शकत नाही. जोपर्यंत माझ्या हाती पुरावा येत नाहीये तोपर्यंत तुला मी काही सांगणार नाही. त्याच वेळेला इकडे आता फोन येतो तो म्हणजे प्रशांतचा. प्रशांतचा भूमीला फोन येतो आणि प्रशांत भूमीला सांगतो, ताई मला असं वाटतंय की तुझा संशय आहे ना तो संशय खरा आहे, कारण ज्या वेळेला तुला रागिणी आत्या तिकडे भेटल्या होत्या बघ आणि तू त्यांना विचारलं होतंस की तुम्ही कुठे गेला आहात? तर त्या तुला काय म्हटल्या की त्या वस्तीच्या मागे वकिलांची एक वस्ती आहे, तिथे भाटे वकिलांना भेटायला ते गेलेला ना. तर मी सगळी चौकशी केली, त्या वस्तीच्या मागे कुठेही भाटे वकिलांची घर नाही आहे किंवा कोणती वकिलांची वस्ती पण नाही आहे. रागिणी आत्या तुझ्यासोबत खोटं बोलल्या. आता भूमीच्या मनामध्ये संशय बळावतो, कारण एक तर भाटे वकिलांना भेटायला चालले असं त्यांनी सांगितलेलं असतं आणि त्या तिकडे आलेल्या असतात भेटायला, त्या म्हणजे सुरेश मोरेला. सुरेश मोरे हा असतो वॉचमन, ज्या वॉचमनने भानुशालीला सगळा कंपनीचा ॲसेस दिलेला असतो आणि CCTV footage बंद केलेले असतात. मग भूमी पुन्हा एकदा भूतकाळात जाऊन रागिणी आत्तापर्यंत 3 वेळा आपल्याला या केस संदर्भात भेटली आणि तिन्ही वेळेला तिने आपल्याला खोटी कारणं दिली. मग जर तिच्या मनामध्ये काही चोर नव्हता तर रागिणी आत्यांनी खोटी कारणं का दिली? नाही नाही, रागिणी आत्या या सगळ्याच्या सूत्रधार आहेत, पण मला पुरावा भेटल्याशिवाय काहीच करता येणार नाहीये. पुरावा माझ्या हातात असेल त्याच वेळेला मी रागिणी आत्यांना जाब विचारेल. भूमीच्या डोक्यामध्ये अनेक शंका कुशंका येतात, पण पुराव्याअभावी भूमी आता गप्प बसते. तोपर्यंत इकडे आता खाली रागिणी आणि आकाश बोलत असतात. आकाश सांगत असतो, हे बघ आज ना डॉक्टरांचं रुटीन चेकअप आहे, ते रुटीन चेकअप करून घे. रागिणी म्हणते, मी रुटीन चेकअप एकाच अटीवरती करेन, मी तुला सांगेन ते तू माझं ऐक. यावरती आकाश म्हणतो, आत्या काय बोलतेस तू? रागिणी सांगते, हो मला ना घरी बसून बसून हल्ली खूप कंटाळा येतो, मला ऑफिसला येण्याची तू परवानगी दे. यावरती आकाश म्हणतो, तुझी तब्येत बरी नाही म्हणून तुला ऑफिसला यायला मी नकार दिलाय ना. यावर रागिणी म्हणते, नाही, माझी ही अटच समज. इकडे आता पौर्णिमा विचार करते, ही बाई किती नाटकी आहे आणि हिला जर का अट घालायची असेल ना तर घेतलेला श्वास सोडायला सुद्धा ही अट घालेल. त्यावरती आकाश म्हणतो, आत्या हे बघ, मी तुला ऑफिसमधून कायमची सुट्टी दिलेली आहे, आत्तापर्यंत या सगळ्यामध्ये तू ऑफिसमध्ये खूप काम केलंस, आत्ता तुला आरामाची गरज आहे, राजा घरी आलेले आहेत, त्याच्यासोबत वेळ घालव, दोघांनी छानपैकी क्वालिटी टाइम स्पेंड करा. यावरती रागिणी म्हणते, हे काय, आम्ही काय कॉलेज कपल आहोत का की आम्हाला टाइम मिळत नाही आणि मला आणि राजा काकांना ज्या वेळेला वेळ घालवायचा असेल तर आम्ही ऑफिसमधून सुट्टी घेऊ ना, ऑफिसमधून सुट्टी घेऊन आम्ही दोघं जण जाऊ फिरायला, तू त्याची चिंता करू नको. मी बसून बसून माझ्या हातापायाला आणि डोक्याला गंज लागायची वेळ आले, ते काही नाही, तू मला वचन दे की जोपर्यंत तू मला वचन देत नाहीस ना की मला ऑफिसमध्ये येण्याची तू परवानगी देशील तोपर्यंत मात्र मी काही इथून तुला रुटीन चेकअपसाठी येणार नाही. आकाश म्हणतो, ठीक आहे, तू हरलीस, मग तू जिंकलीस, मी हरलो, ठीक आहे, तू यायला लाग ऑफिसमध्ये, पण आत्ता रुटीन चेकअप करशील ना? असं म्हटल्यावर ती इकडे रागिणी म्हणते, ठीक आहे. मग आकाश सांगतो, ठीक आहे, मी आत्ता ऑफिसला जातो. आकाश ऑफिसला गेल्यावरती अभिजित येतो आणि आई या तुझ्या गोळ्या असं म्हणत तो अभिजित आता हातामध्ये गोळ्या ठेवतो. तोपर्यंत इकडे रागिणी त्या गोळ्या पाहते आणि काय रे अभिजित, तुला नीट काही पाहताच येत नाहीये का? अरे ह्या चुकीच्या गोळ्या आहेत. आता हे ऐकल्यावरती भूमी लगेचच बोलते, म्हणजे अशाच चुकीच्या गोळ्यांना ज्या देऊन तुम्ही आकाशला वेडं बनवलं, असा हे भूमीच्या तोंडून शब्द ऐकल्यावरती रागिणी, अभिजित आणि पौर्णिमा तिघही जण चपापतात आणि काय ग भूमी काय असं म्हणत रागिणी तिला प्रतिप्रश्न विचारते. तर भूमी म्हणते काही नाही आत्या, तुमच्यासाठी चहा वगैरे आणू का असं म्हणत भूमी लगेच ती गोष्ट विसरून जाते. हल्ली भूमीला तुकड्या तुकड्यामध्ये गोष्टी आता आठवायला लागलेल्या असतात आणि हे रागिणीला माहिती असतं. पण मूर्ख पौर्णिमा लगेचच बोलते, काय ग भूमिताई, तू काय या सगळ्यामध्ये आम्हाला मूर्ख बनवती आहेस का? तू आत्ता काहीतरी वेगळं बोलतेस, नंतर काहीतरी वेगळं बोलतेस. भूमी म्हणते काय बोलले मी? मी रागिणी आत्ता ना फक्त चहा आणू का असं म्हटलं होतं ना. यावरती पौर्णिमा म्हणते नाही, तू काहीतरी वेगळं पण बोललीस. मग रागिणी म्हणते पौर्णिमा तू गप्पा बस, काहीतरी वेडासारखं बडबडू नकोस, जा भूमी तू चहा आण बाळा. आणि भूमी गेल्यावरती इकडे आता पौर्णिमा म्हणते अहो असं काय करताय, मी तिला जाब विचारत होते ना. यावरती रागिणी म्हणते तू मठ्ठ आहेस मठ्ठ, अगं ज्या गोष्टीचा जाब विचारायला नको तीच गोष्ट तू विचारती आहेस, ज्या गोष्टीची तिला आठवण करून द्यायला नको तीच तू करून देती आहेस. तिला तुकड्या तुकड्यामध्ये गोष्टी आठवतायत पण त्याला हायलाईट करून आपल्याला या सगळ्यामध्ये तिला आठवण करून द्यायची नाहीये. मूर्ख पौर्णिमा, काय वेड लागलंय का तुला असं म्हणत पौर्णिमाला आता इकडे रागिणी ओरडत असताना भूमी येते आणि त्यावरती आता मात्र भूमीचं कौतुक करत इकडे आता रागिणी म्हणायला लागते, खरं सांगू का भूमी, तर या घराला इतक्या मायेने तू सांभाळलेस ना, तुझं जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे. हल्लीच्या कसं असतात मुली आपल्या आईकडूनच शिकून येतात की सासू म्हणजे खाष्ट, पण तू तर मला मुलीसारखी आहेस, माझी इतकी काळजी घेतेस, खाणं पिणं गोळ्या माझीच काय घरातल्या सगळ्या माणसांची काळजी घेतेस. भूमी तुझं कौतुक करावं तितकं कमी आहे, खरंच तू न या घरची मुलगीच आहेस, सून नाहीच आहेस असं म्हणत आता इकडे रागिणी तिचं कौतुक करत असते. आता मात्र भूमी थोडीशी कन्फ्यूज होते की ही रागिणी आत्यांवरती मी संशय घेऊन खरंच चुकीचं काम करते का? म्हणजे रागिणी आत्या किती प्रेमळ आहेत, किती प्रेमाने आत्ता माझ्याशी बोलत होत्या आणि मी त्यांच्यावरती संशय घेते. नाही नाही, देवीसारख्या एखाद्या बाईवरती संशय घेणं चुकीचं आहे का? म्हणजे आकाश आणि आजी या दोघांकडून मी ऐकत आलेली आहे की रागिणी आत्यांनी या घरासाठी किती त्याग केलाय ते, आणि मी त्यांच्यावरती संशय घेणं चुकीचं आहे का? काय आहे नक्की? मला काहीतरी चुकीची माहिती मिळते का? नाही नाही, पण रघु काका जे बोलले ते तिला आठवतं. रघु काकांचं सगळं व्हिज्युअल्स डोळ्यासमोर येतं आणि रघु काकांनी सांगितलेलं पण आठवतं आणि ती विचार करते या सगळ्यामध्ये जर मला कोणी सत्य सांगू शकत असेल तर ते फक्त रघु काका. आणि मग ते रघु काकांच्या रूममध्ये जायला निघते. रूममध्ये ज्या वेळेला रघु काकांची ती येते त्यावेळेला रघु काका रूममध्ये नसतात. मग भूमी आता तिकडे असलेला कॅमेरा जो रघु काकांनी खास भूमीला पाहण्यासाठी ठेवलेला असतो तो कॅमेरा ती हातात घेते. आता त्या कॅमेऱ्यामध्ये आकाशच्या 6 वर्षामधल्या कडू गोड सगळ्या आठवणी ठेवलेल्या असतात. भूमी तो कॅमेरा उघडते आणि भूमीला आता रडू अनावर होतं. आकाशची अवस्था, आकाश रडताना असतो, आई बाबा तुम्ही मला का सोडून गेलात, आई बाबा मला का सोडून गेलात. ह्या छोट्या मोठे क्षण आता रघु काकांनी कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर केलेले असतात. मग एक एक करत आता मात्र आकाशच्या आयुष्यातले 6 वर्षाचे क्षण इकडे आता भूमीच्या नजरेसमोर येतात. आकाशचा वेडेपणा, आकाश या सगळ्यामध्ये त्याला झालेला त्रास, आजीसोबत त्यांनी केलेल्या गमती जमती आणि रघुकाका, राजाकाका यांच्यासोबत गार्डनमधल्या गमती जमती, हे सगळं करत असताना आकाशला होणारा त्रास हे सगळं भूमीला दिसत असतं. आजीसोबत चाललेली आकाशची मस्ती, आजीला कसा गुदगुल्या करायचा, टुटूसोबत कसं खेळायचा, हे 6 वर्षाचं त्याचं सगळं जीवन आता भूमीच्या समोर येतं आणि भूमीच्या डोळ्यात पाणी येतं. रागिणीसोबतचा असलेला बॉन्ड, रागिणी त्याला आवडीने जेवण भरवणं हे सुद्धा आता त्या व्हिडिओमध्ये असतं आणि हे सगळं रघुकाकांनी मुद्दाम त्या व्हिडिओमध्ये सेट करून ठेवलेलं असतं. या सगळ्यामध्ये आता मात्र भूमीच्या डोळ्यात पाणी येतं. तोपर्यंत इकडे आता अभिजित ऑफिसला निघतो. त्याला आता रागिणी थांबवते. अभिजित, तुझ्या लक्षात आहे ना, तांडेलला इकडून शिफ्ट करायचं आहे. यावरती अभिजित म्हणतो, कोणते तरी मंत्री येणार आहेत आणि त्यामुळे इकडे रॅली आहे. या रॅलीमध्ये तांडेलला इकडून हलवणं शक्य नाही आहे, त्यामुळे सध्या तांडेलला एक दिवस इथेच राहू दे. रागिणी म्हणते, तुला माहिती आहे ना, तो जेल तोडून आलेला आहे, त्यामुळे तो काहीही करू शकतो, ही गोष्ट आपण विसरता कामा नये. त्या तांडेलला हलक्यात घेण्याची चूक तू करू नकोस. यावरती अभिजित म्हणतो, नाही आई, तू चिंता करू नको, तो माझ्या बंदोबस्तामध्ये आहे आणि बरोबर त्याला मी हँडल करेन. तू सगळ्यामध्ये शांत राहा, तांडेलची जबाबदारी माझी. रागिणी विचार करते, हा तांडेल काही साधा सोपा सरळ नाही आहे. या सगळ्यामध्ये हा जर का पळून गेला तर मला भारी पडेल आणि हा जर का जाऊन भूमीला भेटला तर अजून भारी पडेल. तोपर्यंत इकडे आता भूमी फोटो पाहत असते, त्यातले अल्बम पाहत असते, त्याच्यामधले व्हिडिओ पाहत असते. तितक्यात रघुकाका येतात आणि ते म्हणतात, ज्या वेळेला तुम्ही ना आकाशबाबांच्याबद्दल गैरसमज करून घेतला होतात ना, त्यावेळेला त्यांची बाजू समजून सांगण्यासाठी मी हा कॅमेरा मुद्दाम इकडे ठेवला होता. ज्या कॅमेऱ्यातल्या गोष्टी बघून तुम्हाला आकाशबाबांचं 6 वर्षाचं आयुष्य दिसेल, पण त्याच आधी तुमचा गैरसमज दूर झाला, त्यामुळे मग हा कॅमेरा दाखवायचा राहून गेलं. भूमी सांगते, तुमचे मी किती आभार मानू, कारण तुम्ही आकाशच्या 6 वर्षाची जर्नी या कॅमेऱ्यामुळे मला दाखवलीत, असं म्हणत भूमी रघुकाकांचे आभार मानते. तोपर्यंत इकडे तांडेल, रागिणी आणि आता अभिजित यांच्या तावडीतून सुटतो आणि तो भेटतो प्रशांतला. प्रशांतला भेटून तो सांगतो, तुझ्या बहिणीला मला भेटायला सांग, मला तिला या सगळ्यामध्ये काहीतरी महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. मला सांगायचं आहे की बोट ब्लास्ट प्रकरणी कुणाचा हात होता. यावरती प्रशांत म्हणतो, तुम्ही खरं बोलताय ना? तांडेल म्हणतो, तू फोन तर लाव तुझ्या बहिणीला, मला भेटायला तर बोलव. तोपर्यंत इकडे आता सगळेच जण घरी आलेले असतात आणि त्यावरती इकडे भूमी कुठे गेले असं विचारलं असता मानसी सांगते, भूमिताई बाहेर गेलेली आहे आणि भूमिताई कुणालाच सांगितलेलं नाही कुठे गेले ती. असं म्हटल्यावरती मग मात्र सगळ्यांना चिंता वाटते. तोपर्यंत तांडेलला भेटण्यासाठी भूमी गेलेली असते आणि तांडेल तिला आता मात्र रागिणीच या सगळ्याची सूत्रधार आहे. बोट ब्लास्ट प्रकरणी अभिजित आणि रागिणी यांनीच हे कारस्थान केले हे सत्य सांगणार आहे. सत्य समजल्यावरती भूमीला आता काय ॲक्शन घेणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.